नशेसाठी गोळ्या आणि औषधांची विक्री करणाऱ्या पुरवठादारासह मेडिकल चालकाला बीड शहर पोलिसांनी अटक केली आहे. शहर पोलिसांनी 2 महिन्यांपूर्वीच नशेच्या गोळ्या विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश केलेला होता. या प्रकरणामध्ये 4 जणांना तेव्हा अटक झालेली होती. त्यांच्याकडनं अल्फ्राझोलम गोळ्या आणि कोडिन सायरपसह एकूण सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त केला. ह्या प्रकरणी अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंद झालेला होता. सध्या हे चारही आरोपी कारागृहात आहेत. या प्रकरणाच्या तपासामध्ये पोलिसांना शेख फारुख शेख आरेफ बीडमधला आहे हा व्यक्ती, या मेडिकल चालकानं ह्या गोळ्यांची विक्री केल्याचं समोर आलं होतं. त्याला पोलिसांनी अटकही केली आणि त्याच्या चौकशीमध्ये त्याला इनामदार मोहम्मद तारिकुद्दीन मोहम्मद नुरुद्दीन आणि ह्यानं गोळ्या पुरवठा केल्याचं समोर आलं. आता त्याला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. त्यामुळे एकूण ह्या प्रकरणामध्ये आरोपींची संख्या आता 6 झाली आहे.
बीड शहरामध्ये कसं काही लोक ॲक्टिवेट होते की जे नशेच्या गोळ्यांची विक्री मेडिकलमधून करायचे आणि ते काही लोकांना मध्यस्थी वापरून ते काय बऱ्याचदा लहान मुलांपर्यंत पण त्या नशेच्या गोळ्या आणि औषधं, कोडिन फॉस्फेट नावाचं एक औषध आहे, खोकल्याचं कंटेंट आहे त्याच्यामध्ये, ते नशे करण्यासाठी बऱ्याचदा वापरलं जातं आणि ते अत्यंत घातक आहे. काही गोळ्या आहेत झोपेच्या वगैरे, तशा तशा प्रकारचे हे उद्योग चालू होते. नवनीत कावत सर आहेत आदरणीय पोलीस अधीक्षक आमचे, त्यांनी या संदर्भात स्ट्रिक्टली सांगितलं की नशेखोरीवर आळा घालायचा आहे. त्या माध्यमातून आपणच गेल्या महिन्यात रेड केली होती, त्यामध्ये 4 लोकं पकडले होते जी ग्राउंड लेवलवर अशा प्रकारचे औषधं आणि गोळ्या नशा करण्यासाठी विकायचे. त्याला जे पुरवठा करणारा मेडिकलवाला आम्ही पकडलेला आहे.
पुरवठा काय सांगाल, याच्यामध्ये काही साखळी ओपन होईल का? त्यांनी किती लोक किती
साखळीतील ही महत्त्वाची कडी होती आणि ही आपण अटक केलेली आहे. अजून याला पुरवठा करणारे पण अटक करणे बाकी आहेत. त्याला सप्लाय करणारा अजून एक पकडलेला आहे, त्याच्या वरचं पण पकडणं बाकी आहे. तर ही लोकं आपल्याला पूर्णपणे रेकॉर्डवर घ्यायचे, जेणेकरून यांनी पुन्हा कमीत कमी आपल्या बीडमध्ये तरी पाठवू नये अशी नशेची औषधं वगैरे.
साधारण हे नशे करणारे किती वयोगटातले आहेत आणि त्यांना काय आव्हान असणार आहे आणि एकूणच कशा कशा स्वरूपाची नशा आहे का?
नशा करणाऱ्यांना आव्हान त्यांच्यापर्यंत हे पोहोचणार नाही, कारण की ते बिलकुल निम्न उत्पन्न असलेले, अत्यंत गरीब घरातले, बऱ्याचदा कुमार वयातले छोटी मुलं हे आहेत आणि सोपी नशा करण्यासाठी मेडिकलवरून किंवा जे आपण 4 लोकं पकडले त्यांच्याकडून हे मिळवत आहेत. त्यांच्यामुळं त्यांना आव्हान हे पोहोचेल की नाही पोहोचेल माहीत नाही, पण सामान्य जनांना विनंती आहे, आव्हान आहे की त्यांनी अशा प्रकारे कोणी वस्तू, औषधं वगैरे विकत असेल तर त्याची माहिती आमच्यापर्यंत आदरणीय पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब यांनी खूप प्लॅटफॉर्म तयार केले तक्रारीचे. त्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर त्यांना संधी आहे माहिती पोचवायची, आमच्यापर्यंत संधी आहे माहिती पोचवायची, आम्हाला माहिती द्यायला पाहिजे.